केडगाव येथील शाहूनगर बस स्थानक परिसरात सामूहिक हनुमान चालिसा पाठ व भजन संध्येचा धार्मिक कार्यक्रम रंगला होता. भानुदास एकनाथ कोतकर मित्रमंडळ, समस्त खाकाळ परिवार, ओंकारनगर मित्रमंडळ आणि शाहूनगर मित्रमंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या धार्मिक कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळानं सादर केलेल्या या भक्तिमय कार्यक्रमात उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. यावेळी उद्योजक सचिन कोतकर, उद्योजक विनोद मुणोत, नानासाहेब भवर, विक्रम लोखंडे, बलभीम कर्डिले, राजन कुलकर्णी, सचिन कुलथे, भाऊसाहेब जाधव, गायके साहेब, अभय वाघमारे, अमृत क्षीरसागर, आकाश ढुमणे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री रामचंद्र कृपालु भजु मन हरन भव भय दारुणम.
लील्यो ताहि मधुर फल जानु.
प्रभु मुद्रिका मेली मुख माही,
जलधि लांघ गए अचरज नाही.
दुर्गम काज जगत के जेते,
सुगम अनुग्रह तुमरे तेते.
राम दुआरे तुम रखवारे,
होत न आज्ञा बिनु पैसारे.
सब सुख लहे।
श्री राम की गली में हनुमान जी नाचे, श्री राम की गली में हनुमान जी नाचे, सिया राम की गली में तुम जाना, वहाँ नाच के मिलेंगे हनुमाना.
सात समुंदर लांघ गए, ये गढ़ लंका में कूद गए.
सात समंदर लांघ गए, ये गढ़ लंका में कूद गए.
बजरंग बली का क्या कहना, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना. मंडर गावात नाव गाजत आईच, आईच देऊळ काळू बाईच,
इथून दिसतंय देऊळ काळू बाईच,
आईच देऊळ काळू बाईच. संसार पातीची गडबड लई, रायच नाही जायच बाई,
जायच नाही जायच बाई, जायच नाही जायच बाई.
जवळ माझ्या पैसाच नाही, कसं करा.
जय श्री राम, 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 जय श्री राम.
वाह! ये प्रभु के सच्चे भक्त हैं. चलो हाथ.
या कार्यक्रमासाठी उद्योजक जयद्रथ खाकाळ, युवा उद्योजक योगेश खाकाळ, प्रदीप खाकाळ, संपूर्ण खाकाळ परिवाराचं सहकार्य लाभलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.